ज्या स्त्रिया आपत्तीच्या आधी ही चार कामे करतात त्यांना महापाप लागते भगवान श्रीरामांनी सांगितले की ही चार कामे स्त्रीने तिच्या नवऱ्याच्या अगोदर करू नयेत स्त्रीला घराची लक्ष्मी समजली जाते असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री सुखी आहे त्या घरामध्ये स्त्रीला मान सम्मान आहे अशा घरामध्ये सर्व देवी देवता निवास करत असतात असे घर नेहमी सुखसमृद्धीने संपन्न असते आणि ज्या घरामध्ये स्त्री दुःखी असते तिचा वेळोवेळी अपमान केला जातो अशा ठिकाणी दुःख रोग आजारपणा दरिद्रता तळ ठोकून राहते आपल्या देशामध्ये पुरातन कालापासून स्त्रीची पूजा केली जात आहे कारण स्त्री नेहमी सुख समृद्धी वाढवत असते जर ती स्त्री तिच्या नियमांचं आणि आदर्शाचं पालन करत नसेल तर अशा घरामध्ये दुःख भांडणे आणि क्लेश उत्पन्न होऊ शकतात आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी एका गृहिणीने नवऱ्याच्या अगोदर बिलकुलसुद्धा करू नयेत आनंदा रामायणामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्रीरामांनी स्त्रियांना खूपच चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत आपल्या घरातील स्त्री जर त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये अवलंबते तर ती अशी स्त्री नेहमीच त्या घरातील पुरुषांची प्रिय आवडती स्त्री बनत राहते आणि त्याचबरोबर अशा घरामध्ये कधीच गरिबी किंवा भांडणाचे वातावरण दरिद्री निर्माण होत नाही ही घटना त्यावेळची आहे जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येचे राजा होते त्यांचे दोन पुत्र लव आणि कुश यांचा विवाह झाला त्यावेळेला सीतामाता अयोध्येच्या महालामध्ये महाराणी बनून राहत होत्या आता इथे काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल सीतामाता महाराणी बनून अयोध्येच्या महालामध्ये कधी राहिली होती तर ती ऋषी वाल्मिकीच्या आश्रमातून परत आल्यानंतर धरणी मातेमध्ये सामावून गेली होती आणि त्यावेळी लवंकुश यांचे लग्नसुद्धा झाले नव्हते ते त्यावेळेला किशोरवयीन होते तर मित्रांनो या बाबतीत मनामध्ये संभ्रम बिलकुल ठेवू नका प्रभू श्रीरामांचा अवतार एकाच वेळेला झालेला नाही हा तर प्रत्येक कल्पनेमध्ये प्रभू श्रीरामांचा अवतार झालेला आहे स्वामी तुलसी तुलसीदास यांनी सुद्धा सांगितलं आहे की कल्पकल्प प्रतिप्रभू अवतरही चारू चरित्र नानाविधी करही आणि ही कथा एका वेगळ्या कल्पाची आहे ज्यामध्ये सीतामाता धरणीमध्ये सामावते आणि प्रभू श्रीराम मातीला धरणे मातेकडून पुन्हा मागून घेतात या कल्पमध्ये प्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामाने अकरा हजार वर्ष अयोध्येवर राज्य केले होते जेव्हा प्रभू श्रीरामांच्या दोन्ही पुत्रांचा लव आणि अंकुशचा विवाह झाला होता तेव्हा एके दिवशी त्यांच्या सोयऱ्यांकडून काही का भेटवस्तू आल्या होत्या सुंदर फुलांनी आणि फळांनी सजवलेल्या टोपल्या होत्या भगवान श्रीरामांनी त्यांच्या त्या टोपलीमधील काही टोपल्या सीतामातेकडे पाठवून दिल्या आणि काही टोपल्या श्रीराम आणि भावांमध्ये वाटण्यास मित्रांनो झालं असं की सीतामातेने ज्या टोपल्या गे घेतल्या होत्या त्यातील एका टोपलीला सीतामाता खोलून पाहू लागली त्यांनी पाहिलं की टोपलीमध्ये सुंदर कमळाचे फूल ठेवलेले आहे माता सीतेने त्यातील एक कमळाचे फूल उचलले आणि त्याचा सुगंध घेऊ लागल्या सीता मातेला हा विचार केला नाही की अजून त्या फुलांचा सुगंध माझ्या स्वामींनी घेतलेला नाही तर मग मी कसा घेऊ त्यांनी या फुलाला प्रभू श्रीरामांना अर्पण न करताच त्या फुलांचा सुगंध घेतला या गोष्टीला तुम्ही सीता मातेची एक चूक समजू शकता की माझ्या या जगाला काहीतरी शिक्षा देण्याची एक माध्यम समजू शकता कारण देवाकडून कधीच कोणतीच चूक घडत नाही आणि जर ते असे घडले तर ती चूक दाखवत असतील तर त्याचा उद्देश देखील हाच असतो की मानवजातीला यामधून काहीतरी शिक्षा देणे ज्याप्रमाणे पंचवटीमध्ये सीता मातेने रावणाच्या मागण्यांची रावणाला भिक्षा दिली होती त्यावेळी त्यांनी अखंड नारी जातीला ही शिक्षा दिली की जेव्हा आपण कुठलाही साधूसंत गरीब उपाशीपोटी आपल्या दाराजवळ येत असेल तर अशावेळी त्याला निराश करू नये सोबतच त्यांनी लक्ष्मण रेखेला पार करून हे सुद्धा सांगितले की कुठल्याही साधूसंतावर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपले स्वतःचे सुरक्षा कवच तोडून बाहेर जाऊ नये कारण साधू वेशात सुद्धा कुठला जाणव येऊ शकतो सीता माता स्वतः जगदंबा होती तिला माहीत होते की हा कोणी साधू नाही तर राक्षस आहे आणि तरी सुद्धा या जगातील सर्व स्त्रियांना शिक्षा देण्याचे हेतूने मातेने ही लीला रचली होती जेव्हा सीता माता त्यांच्या महालात बसून कमलाचे सुगंध घेत होती तेव्हा अंतर्यामी भगवान श्रीराम आपल्या दरबारातून बसून हे सर्व दृश्य पाहत होते त्यांनी खूप वेळा या गोष्टींवर विचार केला की सीता सीतामातेच्या या कार्याने जगातील समस्त स्त्रियांना कोणता संदेश जाऊ शकतो मी सुगंध न घेण्यापूर्वी सीतेने त्या कमळाचा सुगंध घेतला आहे शिलवानपती व्रता स्त्रीमध्ये हा गुण असू नये कोणताही स्वादिष्ट पकवान किंवा सुंदर पदार्थ जर नवऱ्याच्या अगोदर खायचाच आहे तर अशावेळी सर्वप्रथम नवऱ्याची अनुमती घेऊन किंवा नवऱ्याला तो पदार्थ दिल्यानंतरच त्याचा आस्वाद घ्यावा आणि यामुळे पतीचा अपमान केल्याचा दोष लागणार नाही एका स्त्रीला पृथ्वीसारखा सहनशील आणि संतुष्ट असायला हवं कारण सर्वांना खाऊन घाल्या खाऊन घालण्याचे काम स्त्रीचे असते आणि म्हणूनच स्त्री ही महान आहे जी सर्वांच्या खाण्यापिण्याची चिंता ठेवत असते असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री नसते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवण्याचे सुखसुद्धा मिळत नाही आणि म्हणूनच म्हणतात की स्त्रीशिवाय घर हे घर नसते तर एक स्त्री घराला सज सजवत असते आणि म्हणूनच तिला गृहिणी म्हणतात तुम्ही तुमचं घर किती सुंदर बनवा त्याला कितीही सजवा कितीही चमकवा परंतु जेव्हापर्यंत त्या घरामध्ये स्त्री नसेल तेव्हापर्यंत त्या घराला घरपण नसेल त्या घराची शोभा नसेल प्रभू श्रीरामांनी विचार केला जर मी यावेळी शांत राहिलो तर सीता मातेने दाखवलेले या मार्गावरील जगातील सर्व स्त्रिया चालतील आणि हाच विचार करून ते सीता मातेजवळ गेले हो ते सीतामातेला एकही शब्द बोलले नाहीत तर ते नेहमीप्रमाणे सीतामातेचे वेगवेगळ्या गोष्टीत कौतुक करत होते येथे भगवान श्रीराम पुरुषांसाठी सुद्धा एक खूप महत्त्वपूर्ण संदेश देत आहेत तुमच्या घरातील स्त्रीकडून जर कोणती चूक घडली असेल तर पुरुषांनीसुद्धा हे कायम लक्षात ठेवावे की त्यांनी एकदमच त्यांच्या अंगावर धावून जाऊ नये तर त्यांनी त्या स्त्रीला अशा प्रकारे समजवावे की तिला किती चूक समजून घेता येईल आणि तिला अपमानितसुद्धा वाटणार नाही कोणत्याही अपशब्दांचा वापर करू नये असे शब्द घरामध्ये वादविवाद घरामध्ये अंतर निर्माण करतात एकमेकांना असे अपशब्द वेगळेसुद्धा करतात नात्यामध्ये कटुपणा येतो नेहमी लोकही सु ही चूक करतात की जेव्हा स्त्रीकडून कोणती चूक होत असेल तर अशावेळी ती रागाने लालबुंद होऊन जातात नको नको ते शब्द तिला बोलतात शेजाऱ्या बाजारांसमोर तिला घालून पाडून बोलतात तिला मारू लागतात जे काम बिघडवायचं होतं जी तू खायची इच्छा होती ती आता झाली आहे आता तुम्ही तिला घालून पडून बोलण्याचे अपशब्द बोलण्याने मारल्याने ती चूक सुधारणार नाही तर यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरवा दुरावा येऊ शकतो योग्य हेच आहे की तुम्ही चूक करणाऱ्या अशी अशा प्रकारे समजावा की त्याला वाईटही वाटणार नाही आणि त्याच्या चुकीची त्याला जाणीवसुद्धा होईल ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सीतामातेला समजावलं होतं श्रीरामांनी सीतामातेला प्रकारे समजावलं होतं आपण पुढे जाणून घेऊया जेव्हा प्रू प्रभू श्रीराम सीतामातेजवळ जाऊन बसले त्यांच्यापासून बोलू लागले तेव्हा सुद्धा मिळालेल्या त्या भेटवस्तू प्रभू श्रीरामांसमोर ठेवल्या प्रभू श्रीरामांनी त्या टोपल्यामधून काही फळे बाहेर काढले आणि ते त्यांचा आस्वाद घेऊ लागले आणि सीतामातेलासुद्धा त्यातील एक फळ दिले भगवान श्रीराम यांनी हा विषय अजून काढलाच नव्हता की मी फुलांचा सुगंध घेण्यापूर्वीच तुम्ही त्या फुलांचा सु सुगंध का घेतला हळूहळू खूप दिवस निघून गेले एके दिवशी सीता मातेने एकादशीचे व्रत केले आणि द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीच्या बागेमध्ये गेल्या तेथे जाऊन त्यांनी तुळशीची पूजा केली आणि तुळशीला परिक्रमा सुद्धा केली एकादशीचे व्रत ठेवल्यामुळे सीतामातेच्या शरीरामध्ये थोडे थोडे थकावट आली होती आणि अशामध्ये सीतामातेच्या साडीच्या पदरामध्ये तुळशीचे एक पान अडकून तुटून ते पृथ्वीवर पडले द्वादशीच्या दिवशी त्या दिवशी पात्राला तुटलेले पाहून सीतामातेने विचार केला मी तर खूप मोठा अपराध केला आहे आणि हाच विचार करून सीतामाता थोडी भयभीत झाली होती आणि त्यांनी त्या तुळशी पात्राला उचलून त्याला प्रणाम करून पुन्हा त्या बगीच्यामध्ये ठेवलं आणि गुपचूप पुन्हा त्यांच्या महालामध्ये त्या परत गेल्या योगायोगाने त्यावेळी श्री नारद मुनी तिथे आले होते प्रभू श्रीरामांनी नारद मुनींचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले आणि त्यांना आसनावर बसण्यास सांगितले प्रभू श्रीरामांनी सीतामातेला भोजन वाढण्यास सांगितले माता सीतेने दोन ताटामध्ये भोजन वाढले आणि एक ताट प्रभू श्रीरामांसमोर ठेवले आणि दुसरे ताट श्री नारायण मुनींच्या जवळ घेऊन जाण्यासाठी त्या निघाल्या होत्या तेव्हा नारद मुनी म्हणाले हे माता मला क्षमा करा आज मी तुम्ही वाढलेले अन्न नाही खाऊ शकत कारण आज तुम्ही एक खूप मोठे पाप केले आहे आज द्वादशी आहे आणि द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक तुळशीपत्र तोडले आहे असे म्हणतात की द्वादशीला संक्रांतीला चतुर्दशीला शुक्रवार आणि मंगळवारी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्यास्तानंतर घरामध्ये नवीन बालक जन्माला आल्यानंतर कोणाचा दिगांत झाल्यानंतर जे लोक तुळशीपत्र तोडतात ते लोक या जगातील एका मोठ्या महापापाचे धनी बनतात आणि म्हणूनच आज मी तुम्ही वाढलेल्या अन्न नाही खाऊ शकत भगवान श्रीरामांना हे सर्व तर माहीतच होते कारण या सर्व लिहिले होते जे करिता करिविता तेच होते आणि त्यांच्या इच्छेने नारद हे सर्व करत होते हे सर्व जाणून सुद्धा प्रभू श्रीराम नारद मुनींना विचारू लागले की देवाची या पापापासून मुक्तता मिळवण्याचा कोणता उपाय नाही का जर तुम्हाला यावरील उपाय माहीत असेल तर देवीची लीला हा उपाय सांगून त्यांना या अपराधापासून मुक्त करा तेव्हा नारद मुनी म्हणू लागले की हे भगवंता याचा एकच उपाय आहे जर देवीजी त्या तुटलेल्या तुळशीपत्राला तिच्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीपत्राच्या झाडावर पुन्हा जोडू शकली तर सीतामाता या पापांपासून मुक्त होऊ शकते सीतामाता म्हणू लागली की देवर्षी यामध्ये अशी कोणती मोठी गोष्ट आहे की मी माझ्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या दिवशी पत्राला त्या झाडासोबत आता लगेचच जोडू शकते एवढा एवढे बोलून सीतामाता पुन्हा त्या तुळशीच्या बागेमध्ये गेली आणि त्या तुटलेल्या तुळशी पत्राला प्रणाम करून भक्तिपूर्वक भावनेने म्हणू लागली की तुळशी माता जर माझ्यामध्ये पतिव्रता धर्माची शक्ती असेल तर हे तुटलेले तुळशीपत्र पुन्हा तुझ्या अंगासोबत जोडून घेत असे म्हणून जेव्हा सीतामातेने समोर पाहिले तेव्हा ते तुळशीपत्र ते तुळशीच्या झाडाला पुन्हा जोडले गेले नाही आणि हे सर्व पाहून सीतामातेला खूप जास्त दुःख झाले सीतामाता विचारू विचार करू लागली की असं कोणतं कार्य आहे ज्यामुळे माझी पतिव्रता धर्माची शक्ती खूप कमी झाली आहे सीता माता खूपच दुःखी झाली तिला खूप वाईट वाटले नारद मुनींनी पाहिले की मला सीता माता खूप जास्त दुःखी आहे तेव्हा ती मातेच्या जवळ गेले आणि मातेला समजावू लागले हे माते या तुळशी पात्राच्या न जोडण्याचे कारण हेच आहे की तुम्ही प्रभू श्रीरामांच्या आधी कमल पुष्पाचा सुगंध घेतला होता पतिव्रता स्त्रीने हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की तिच्या पतीने आनंदाने त्या पुष्पाचा सुगंध घेतला नसेल तर अशा वेळी स्वतःने सुद्धा कुठल्याही पुष्पाचा सुगंध घेऊ नये आता तुम्ही एक काम करा तुम्ही तुळशीपत्रालाही बोला की हे तुळशीपत्र जर तुम्ही त्या कमलपुष्पाचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पतीचा निराधार केला नसेल तर तुम्ही तुमच्या तुटलेल्या स्थानावर जाऊन पुन्हा जोडून जा नारद मुनींच्या म्हणण्यानुसार सीतामातेने पुन्हा तुळशीपत्राची प्रार्थना केली आणि म्हटले की तुळशीपत्र कमलपुष्पाचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त जर माझ्याकडून अन्य कुठल्याही प्रतीचा निराधार झाला नसेल तर तुम्ही तुमच्या स्थानावर जाऊन जोडून जा सीता मातेच्या एवढ्या बोलण्यानंतर लगेचच तुळशीपत्र जाऊन पुन्हा त्यांच्या स्थानावर जोडले गेले सर्व देवी देवतेंना ऋषीमुनींनी सीतामातेचा जय जयकार केला आणि त्याच वेळेला प्रभू श्रीरामांनी सीतामातेला जवळ घेतले आणि म्हणू लागले की देवी हे सर्व माझ्याद्वारे रचले गेलेली एक लीला होती माझ्या इच्छेने तुशी पत्र तुटलेले होते तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे सर्व केले होते माझ्या बोलण्यानुसार असणाऱ्या मुनींनी तुम्ही तुम्ही दिलेल्या ग्रहण केले नाही आणि म्हणूनच तुम्ही नाराज मुनी नारद मुनींना क्षमा करा सर्व नारी जातीला मी तुमच्यामार्फत एक शिकवण दिली आहे की त्यांनी त्यांच्या नवऱ्याच्या अगोदर कोणत्याही गोष्टींचा उपभोग घेऊ नये धर्माची स्थापना करण्यासाठी सज्जनांनी रक्षा करण्यासाठी आणि दृष्टांता विनाश करण्यासाठी मी हा अवतार घेतला आहे स्त्रियांनी त्यांच्या विवेकबुद्धीने पतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे स्त्रियांनी कधीच हे चार कामे त्यांच्या नवऱ्याच्या पूर्वी नवऱ्या अगोदर कधीच करू नयेत एक पहिले काम कोणत्याही गोष्टीचा उपभोग नवऱ्याच्या आधी घेऊ नये आणि जर घ्यायचे असेल तर नवऱ्यासोबत किंवा नवऱ्याची अनुमती घेऊनच घ्यावी दोन दुसरे काम कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत वार्तालाप करू नये जर तुमच्या घरी कुठलीही अपरिचित व्यक्ती किंवा बाहेरची व्यक्ती आली असेल आणि जर तो परिचित असेल तरी सुद्धा नवरा असताना त्याच्यासोबत वार्तालाप करू नये तीन तिसरी गोष्ट म्हणजे नवऱ्याचा सल्ला घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात करू नये चार चौथी गोष्ट म्हणजे नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला घरी बोलावू नये आणि त्याच्यासोबत कुठेही जाऊ नये स्वतःच्या वडिलांच्या घरीसुद्धा नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय जाऊ नये संकट काळामध्ये स्त्रिया स्वतः निर्णय घेऊ शकतात त्यांच्या खाजगी गोष्टी किंवा मान अपमानाच्या गोष्टी जर दुसऱ्या कोणालाही सांगायचे असतील तर अशावेळी नवऱ्याला प्रथम बोलू द्यावी असे केल्याने स्त्रियांचा स्वाभिमान सन्मान सदैव टिकून राहतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक कमेंट नक्की करा व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद